जया चिंतने साधका वेद साधे प्रसादातया वासनिका सुगोत्र नमस्कार मे भिक्षुकास्थानमात्र नमस्कार मे भिक्षुकास्थानमात्र श्री दत्तात्रय. तुम्हालाही भुका लागलं असं मला जाणवलं. वेळ योग्य वेळी बोलला पाहिजे माणूस, हा संकेत असतो. मी जो श्लोक या ठिकाणी पहिल्यांदा म्हटला तो श्लोक परमपूज्य परमादरणीय सद्यय प्रातस्मरणीय या पोथीचे प्रवाचक असलेल्या बाबांच्या श्री गुरुजींनी खऱ्या अर्थानं तो श्लोक रुग्ण भाग स्तोत्र त्यांनी केलेला आहे आणि त्या स्तोत्रातला हा श्लोक आहे. कशा पद्धतीनं परमेश्वराला बाबांच्या श्री गुरुजींनी प्रार्थना केलेली आहे, स्वतःसाठी नाही, सर्व परमार्गासाठी, की हे भगवंता सर्व परमार्गाला तू सुखी ठेव आणि या पंथाचं आचरण करण्यासाठी परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय या पोथीचे प्रवाचक आदरणीय श्रद्धेय श्री बाबा, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी अनुसरण विधी समारंभ खऱ्या अर्थानं संपन्न होतो आहे आणि त्या निमित्तानं आयोजित ही धर्मसभा, या धर्मसभेचे कार्याध्यक्ष परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय उपाध्य कुळाचार्य रणाईचे निवासी आदरणीय श्री बाबा, या ठिकाणी ज्यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण संपन्न झालेलं आहे असे परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय कवीश्वर कुळाचार्य पंचाळेश्वर निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर श्री आसनाख्य बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर भवन निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर आंबेवडगाव निवासी आदरणीय श्री बाबा, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय माहूर पीठाधीश आदरणीय श्री माहूरकर बाबाजी, परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर कवीश्वर कुलभूषण जाळीचा देव निवासी आदरणीय श्री आंबेकर बाबाजी, परमपूज्य परम आदरणीय सद्देय कवीश्वर कुलभूषण आचार्य प्रवर कापूसतळणीकर बाबाजी, परमपूज्य परम आदरणीय सद्देय आचार्य प्रवर सोनपेटकर बाबाजी, परमपूज्य आदरणीय सद्देय महंत श्री नांदेडकर बाबाजी, इकडे गुर्जर बाबा आहेत, परमपूज्य परम आदरणीय सद्देय विश्वनाथ बाबा, म्हणजे आता मुखेडकर, दोन्ही गाद्या आहेत तुमच्याकडे. मला वाटलं दिली की काय, इतका भार सांभाळताच कसे तुम्ही दोन दोन गाद्यांचा. असे आदरणीय महंत श्री मुखेडकर बाबाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. ही सगळी माझ्यासोबत म्हणजे आमच्या संवत्सरच्या शाळेतली ही मंडळी आहे, म्हणून मी बाबांचा विनोद केला. कुणी याचा गैरसमज करून घेऊ नये एवढंही खऱ्या अर्थानं मी इथे सांगतो. इथे आदरणीय महंत श्री टेंभुरकर बाबा आहेत, माझे सन्मित्र, खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत या पंथाच्या बऱ्याचशा जडणघडणीमध्ये काम करणारे माझे सन्मित्र आदरणीय महंत श्री वायंदेशकर बाबाजी आहेत. आणि ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं आज त्यांच्या आग्रहामुळे खऱ्या अर्थानं तसा तर मी एकदा इथे येऊन गेलो आणि उद्या खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी पोचणार होतो, पण वायंदेशकर बाबांचं प्रेम तेवढंच आदरणीय महंत श्री अनंतराज बाबांचं प्रेम आमच्यावर आहे आणि म्हणून त्यांच्या आग्रहानं खऱ्या अर्थानं या ठिकाणी उपस्थित होता आलं असे आदरणीय महंत श्री अनंतराज बाबा. आता फार मोठी मोठी माणसं व्यासपीठाच्या माझ्या मागे आहेत, माझ्या समोर सुद्धा सगळी मोठी मोठी माझ्यापेक्षा माणसं आहेत. या ठिकाणी बसलेली सर्व संत आहेत, आचार्य आहेत, त्याचप्रमाणे इकडे तपस्विनी वर्ग या ठिकाणी आहे आणि सश्रद्ध अंतकरणानं प्रभू श्री चक्रधरांच्या श्री तत्वज्ञानाला खऱ्या अर्थानं समर्पित होणारी या ठिकाणी सर्व मातृतुल्य पितृतुल्य मंडळी आहे. बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, आज अनुसरण विधी समारंभाच्या निमित्तानं आपण खऱ्या अर्थानं इथे एकत्रित झालो. गेल्या 34 दिवस ज्ञानार्जनाचं काम म्हणजेच आमच्या बाबांनी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेल्या तत्वज्ञानाची गंगा खऱ्या अर्थानं या साठेवाडीतून इतकी वाहिली, इतकी वाहिली की अनेकांच्या हृदयापर्यंत पोहोचली. म्हणूनच खऱ्या अर्थानं सर्व संघाचा त्याग करत ही मंडळी या ठिकाणी आज अनुसरते आहे. ज्ञानभक्ती वैराग्याचा झरा खऱ्या अर्थानं या ठिकाणी होता. प्रत्येकांच्या हृदयापर्यंत बाबांनी सर्वज्ञांचं तत्व जे आहे ते खऱ्या अर्थाने पोहोचवलेलं आहे. आणि आज या ठिकाणी ही अनुसरणार्थी बघतो आहोत आपण, तरुण आहे ती, तरुण आहे, बघा ना तुम्ही, बाहेर किती किती मोठं प्रलोभन आहे. बाहेर पाय टाकला की सगळं प्रलोभनच प्रलोभन, काय नाही बाहेर. अँड्रॉइड सारखा मोबाईल आहे, हातात घेतला की सर्व जग आमच्या मुठीत आहे. असं असताना सुद्धा परमपूज्य आदरणीय भुवनच्या बाबांनी या दीक्षार्थीचे पाय इतके मजबूत केले, इतके मजबूत केले की सगळ्या प्रलोभनाला लात मारण्याची ताकद तत्वज्ञानाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी यांच्या पायात भरली. हे महत्वाचं आहे. तत्व सिद्धांत खऱ्या अर्थानं आम्हाला बळकट करतो आणि या संप्रदायाच्या मार्गावर चालण्याचा खऱ्या अर्थानं आम्हाला दिशा देण्याचं काम आमचा गुरु, आमचे विद्यागुरु आणि परमार्गातले जेही श्रेष्ठ असतील, ज्येष्ठ असतील ते प्रामुख्यानं खऱ्या अर्थानं करतात. म्हणूनच खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या सगळ्या गोष्टींचा त्याग होऊ शकतो, हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून गुरु खऱ्या अर्थानं आमची प्रेरणा आहे, गुरु खऱ्या अर्थानं आमची ताकद आहे. आणि ही या दीक्षार्थींनी खऱ्या अर्थानं आज आपल्याला या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आपण बघा ना, ही जी सगळी अनुसरणारी आहे ही सर्वज्ञांच्या तत्वज्ञानाला अनुसरतात. हो, यांनी लीळाचरित्र वाचलं, त्या लीळाचरित्रातले असलेले सगळे जेवढे काही आमचे पात्र असतील, स्मृतिस्थळातले असतील, या सगळ्यांचा आदर्श घेण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं यांनी आपल्या जीवनात घेतलेला आहे. बघा तुम्ही, अहो या परमार्गाची पहिली बाल तपस्विनी जर कुणी असेल तर ती सारंग पंडिताची धाना ईसा आहे, ज्या स्वामींनी तिला काऊ चिऊची गोष्ट सांगितली. ही गोष्ट स्वामी जेव्हा सांगत होते, सो बघा तुम्ही ऐकलेली आहे, कावळ्याचं घर, शेणाचं चिमणीचं घर मेणाचं, धो धो पाऊस आला, कावळ्याचं घर वाहून गेलं, मेणाच्या घरातली चिमणी आता कावळ्याला चिडवते, कावळे दादा कावळे दादा कानू की डोळा, कावळे दादा कावळे दादा कानू की डोळा. खऱ्या अर्थानं स्वामींनी तिला हेच सांगितलं की संसार हा शेणासारखा आहे, दुःखाचा पाऊस केव्हा पडेल सांगता येणार नाही, ते घर कधी वाहून जाईल हे सांगता येणार नाही. आणि म्हणून तिने आचार्यांचा निंबा शाश्वत असलेला आश्रम निवडला.
आणि ती अनुसरली आणि या संप्रदायाची पहिली बाल तपस्विनी ठरली. आकाईसाचा रामदेव आणि वैराग्यदेव हे पहिले बालभिक्षुक आहेत या संप्रदायातले. आपण वैराग्य देवाच्या संदर्भात ऐकलं, पण आकाईसाचा रामदेव बघा ना, आचार्यांच्या सन्निधानात आहे. अटन विजन या सगळ्या गोष्टी आचार्यांनी शास्त्र निरूपण केलं, तयार झाला हा आणि अटन विजनासाठी निघतोय. आचार्यांकडे गेला, हात जोडले आणि म्हणतात की मला मला अटन विजनाला जायचं. दंडवत करता करता आकाईसाच्या रामदेवाचा हात आचार्यांना लागला. आचार्यांच्या लक्षात आलं की याला ताप आलेली आहे. आचार्य म्हणतात, अरे तुझं अंग हे ऊन असेल, ताप आलेली आहे. लक्षात आल्याबरोबर आचार्य त्यांना म्हणतात की नका जाऊ अटण्याला, नका जाऊ तुम्ही. त्यावेळेस आकाईसाचा रामदेव आचार्यांना म्हणतो, बघा तुम्ही म्हणता ते करू की साधन दात्या देवानी सांगितलं ते करू, तुम्हीच सांगा मी काय करू. तेव्हा आचार्य म्हणतात, नाही रे नाही, जा तू, जा तू अटन विजनासाठी जा. आणि आकाईसाचा रामदेव अटन विजनासाठी निघालेला आहे. प्रसंग लक्षात घ्या. इकडे दामोदर पंडित आहेत, केशराज बास आहे. आचार्यांना काळजी आहे. बघा किती काळजी आहे त्या गुरुला. माझा शिष्य आजारी असताना अटण्यासाठी गेलेला आहे आणि म्हणून आचार्य मागावून केशराज बास आणि दामोदर पंडितांना पाठवतात. बघा हे गुरुबंधूंचं नातं स्मृतीस्थळात बघत, इतकं पवित्र नातं खऱ्या अर्थानं कुठेच आपल्याला बघायला मिळणार नाही की हे दोन गुरुबंधू त्यांच्या सेवेसाठी मागून खऱ्या अर्थानं जातात. ते ज्या गल्लीत भिक्षा मागतात तिथं शिळपाक भिक्षेत येईल याची काळजी घेतात. हे दोघ जण आधीच त्या गल्लीत जातात. कुणी रुरू करी कुणी टुटू करी हे शब्द स्मृतीस्थळात खऱ्या अर्थानं आपल्याला बघायला मिळतील. हो, ते तिथल्या लोकांना सांगतात की आमच्या मागून एक भिक्षेला येणार आहे, त्याला गरम वाढा, त्याला गरम वाढा तुम्ही, हे सांगत जातात. आणि ज्या वेळेस आकाईसाचा रामदेव भिक्षेला जातो, गरम गरम मिळतं, त्याच्या लक्षात येतं की नाही नाही हे सांगतायत माझे गुरुबंधू, आणि म्हणून ते बदलून टाकतात. बघा तुम्ही, तरी हे त्यांना खऱ्या अर्थानं सोडत नाही. हे गुरुबंधूतलं नातं, गुरूंनी घेतलेली अटळ विजनासाठी गेलेल्या आपल्या शिष्याची काळजी, साधनदात्याची कृपा तर आहेतच नाही, पण अशाही वेळेस त्यांची काळजी खऱ्या अर्थानं घेतलेली आहे. आणि मग एक दिवस असा येतो की आकाईसाचा रामदेव अटळ विजन करत साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना आठवत आठवत अखेरचा श्वास घेतो. आणि ही मंडळी जेव्हा वापस येते, त्यांचं चालणं जेव्हा आचार्यांनी बघितलं, जड पावलांनी चालणं बघितलं, आणि मग आचार्य म्हणतात की रामाचे कहाळे कांड झाले असतील. आचार्यांनी ते ओळखलं की नक्कीच माझा हा शिष्य रामदेव अटळ विजन करता करता ईश्वर प्राप्तीला खऱ्या अर्थानं गेलेला आहे. हे गुरुला खऱ्या अर्थानं कळतं. आणि मग ही सगळी मंडळी येतात. आचार्यांनाही आकाईसाच्या रामदेवाचा जाणं याचं दुःख असतं. ते तर खऱ्या अर्थानं प्राप्तीला गेले, पण गुरु शिष्याचं नातं आणि ते ममत्व खऱ्या अर्थानं इथं दृढ पद्धतीनं आपल्याला दिसतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं मानवाव संप्रदायाचा गुरु हा आपल्या साधकाला तयार करत असतो आणि मग हा साधक त्या वाटेने खऱ्या अर्थानं चालण्याचा प्रयत्न करतो. फक्त 7 जन्माला हेच गुरु मिळाल्यापेक्षा याच जन्मात ईश्वर प्राप्ती व्हावी ही गुरुची तळमळ खऱ्या अर्थानं आपल्याला आपला धर्मसिद्धीस नेण्यास बळकटी देऊ शकतो. हे अत्यंत या ठिकाणी महत्वाचं आहे. वेळ खऱ्या अर्थानं झालेला आहे, वेळेत सगळं व्हावं आणि म्हणून या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय महंत श्री अनंतराज बाबा, त्यांचे बंधू आदरणीय वायंदेशकर बाबा आणि एक बंधू काही दिसले नाहीत मला. बर, हा सगळा परिवार, यांचे इथेही गावातले असलेले सगळे नातेवाईक, साठेवाडी गाव सगळा साठा इथे. इथे काय कमी आहे? कमी होती ब्रह्मविद्या साठ्याची, ती बाबांनी 34 दिवसात खऱ्या अर्थानं तुमची पूर्ण करून दिलेली आहे. हेही महत्वाचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी घडलं. आदरणीय या कार्यक्रमाचे आयोजक खऱ्या अर्थानं पेंटर मामा असतील.
वाडेगावकर बाबा असतील, ही सगळी मंडळी आहेत. आम्ही सगळ्यांचे नाव घेतल्यापेक्षा तुम्ही आयोजक समिती समजून घ्या, याच्यात सगळे आयोजक समिती असेल, आमच्या आदरणीय महंत श्री कान्हेराज बाबा रघुवीरनगरचे म्हणजे आदरणीय पुरुषोत्तमजी शास्त्री, ही मंडळी, या सगळ्यांनी खऱ्या अर्थानं अत्यंत कष्ट घेऊन, मेहनत घेऊन, पण अदृष्ट भावनेनं, पण अदृष्ट जिथं उभं राहील तिथे खऱ्या अर्थानं कार्यक्रम परिपूर्ण सक्सेस झालेला असतो. सक्सेस म्हटल्यापेक्षाही परमेश्वराचं लक्ष खऱ्या अर्थानं बाबा आपल्याकडे आणि या इथं उपस्थित असलेल्या परमार्गाकडे, या मार्गाशी अधिकरण असलेल्या श्री दत्तात्रय प्रभूंचं लक्ष खऱ्या अर्थानं होतं. आणि म्हणून कुठलाही विघ्न न होता, कुठलंही संकष्ट न येता, वादळ वारा पाऊस हे कुठलंही न येता निर्विघ्नपणे हे कार्य खऱ्या अर्थानं या ठिकाणी पार पडलेलं आहे. ही खऱ्या अर्थानं या पोथीचे प्रवाचक आदरणीय बाबा यांचा परमेश्वराला जी प्रार्थना आहे त्या प्रार्थनेचं हे खऱ्या अर्थानं फळ आहे असं या ठिकाणी आम्ही समजतो. आणि या सगळं अनंतराज बाबासह या परिवाराला या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनंत कोटी शुभेच्छा व्यक्त करतो. स्वागताध्यक्ष आदरणीय महंत श्री विश्वनाथ बाबा या ठिकाणी आहेत. या सगळ्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करून लांबलेल्या शब्दांना थांबवतो. दंडवत प्रणाम.
धन्यवाद बाबाजी. बाबाजींच्या विचारांना पूर्णपणे आपण आपल्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करावा. साठेवाडी.